नमस्कार मित्रांनो, माझ्या महा ऑनलाइन मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचा विषय घेत आहोत, Income Certificate म्हणजेच उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे. उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे डॉक्युमेंट तर पाहूयात. चला तर आपण जर नवीन असाल तर महा ऑनलाइन मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना आवश्यक असलेला कागदपत्र म्हणजे उत्पन्न दाखला. तहसिलदार यांचा उत्पन्न दाखला कसा काढावा व त्यासाठी लागणारे कोणकोणते कागदपत्र आपण सविस्तर जाणून घेऊ. त्यासाठी सर्व पहिले तलाठी यांचा उत्पन्न दाखला, 2 नंबर ओळखपत्र म्हणजेच आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, मतदान कार्ड. तहसिलदार यांचा उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे, तलाठी यांचा उत्पन्न दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, घोषणापत्र आणि फोटो या सर्वांची झेरॉक्स प्रत घेऊन आपल्या तालुक्यातील ठिकाण असलेल्या महाई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, तहसील कार्यालयाजवळील सेतूमध्ये जाऊन आपण आपले उत्पन्न दाखला काढून घ्यावे. याबाबत तुम्हाला काही अडचण असेल तर यूट्यूबमधील कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपण कमेंट करूनसुद्धा मला विचारू शकता. यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आपण जो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.